नमस्कार, आपण बनवणार आहोत कांद्याच्या पातीची भाजी. आणि आता छान अशी आपण ही कापून घ्यायची आहे. कांद्याची पात छान बारीक कापून घेतलेली आहे. इथे घेतलेले आहे मिरच्या, थोडेसे शेंगदाणे आणि याची भरड करून घ्यायची आहे. मिरची शेंगदाण्याची आपण भरड करून घेतली आहे. कढई तापलेली आहे, त्याच्यामध्ये टाकूया तेल, हिंग आणि ही मुगाची डाळ भिजवलेली होती ती टाकून घ्यायची आहे. तेलामध्ये भिजवलेली मुगाची डाळ टाकून घेतलेली आहे आणि याच्यामध्ये टाकायची आहे ही कापलेली कांदा पात. आणि छान परतून घ्यायचं आहे. याच्यामध्ये टाकायचं आहे हिरवी मिरची आणि शेंगदाण्याची जी भरड केलेली आहे ती टाकून घ्यायची आहे. आणि मीठ टाकायचं आहे. मीठ थोडंसं कमीच टाकायचं आहे कारण भाजी खूप कमी होणार आहे. ही कांद्याची पात परतून अगदी थोडीशी होणार आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे. आणि झाकण ठेवून भाजी आपल्याला छान शिजवून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने तयार आहे कांद्याच्या पातीची भाजी. नक्की करून बघा, खूप छान लागते. मला माहिती आहे तुम्ही कांद्याची पातीची भाजी नक्की खाल्लेली असेल, पण ह्या पद्धतीने नक्की करून बघा, खूप छान लागते. आणि मी ही भाजी खाणार आहे नाचणीच्या भाकरीबरोबर. आणि ही भाजी मी खाणार आहे, शिळी भाकरी आहे नाचणीची, त्याच्याबरोबर मी खाणार आहे आणि खूप छान लागते. मला शिळ्या भाकरीबरोबर पालेभाजी खायला खूप आवडते आणि छान लागते. तर नक्कीच करून बघा तुम्ही अशा पद्धतीने. आणि तुम्हाला आवडते का शिळ्या भाकरीबरोबर पालेभाजी खायला? कमेंटमध्ये नक्की सांगा.